कारण परळीच्या घाटनांदूरमध्ये अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी होती आणि लक्ष्मणजी हाके अ, या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताची जयंत तयारी या ठिकाणी अ, केली जाते. मोटरसायकल रॅली देखील या ठिकाणी अ, काढण्यात येणार आहे. प्रत्येक गाडीवरती पाहिला गेलं तर अहिल्यादेवी होळकर यांचा पताका या ठिकाणी बांधल्याचं पाहायला मिळतोय. झेंडे जे आहेत ते पूर्ण बांधल्याचं पाहायला मिळतंय आणि अ, काही अ, आता मिनिटामध्ये जे आहे ते लक्ष्मणजी हाकेची रॅली ही निघणार आहे आणि रॅलीची जयंत तयारी जी आहे ते करण्यात आलेली आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्सुकता लागली आहे लक्ष्मण हाके यांच्या येण्याचे. प्रत्येकाच्या माती जो आहे तो भंडारा आपल्याला पाहायला मिळतोय आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी काही ग्रामस्थ पण आहेत, अ, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, रॅलीचं स्वरूप कसं असणार आहे, कशी निघणार आहे रॅली?
आज लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात देशभरात, महाराष्ट्रात, घाटनांदूर या ठिकाणी बी या ठिकाणी साजरी होणार आहे. ह्या रॅलीचं स्वरूप असं असल्याने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकापासून बसवेश्वर चौक ते त्यानंतर आम्ही हाके सरला घेऊन घाटनांदूरमध्ये मो भव्य अशी मोटरसायकल रॅली ह्या ठिकाणी नेणार आहोत. घाटनांदूरच्या सोमेश्वर मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम असा आयोजित केलेला आहे. त्यानंतर
प्रति दरवर्षी दोन तारखेलाच या ठिकाणी जयंती पार पडते.
हां, आमच्या इथं झोप जेव्हापासून आमची परंपरा जवळपास वीस पंचवीस वर्ष झालं, आम्ही दोन तारखेलाच आमची जे इथं जयंती साजरी होत असते घाटनांदूरला. पण ह्या तीनशेव्या जयंतीचा एवढं आनंद आम्हाला आहे. त्याचबरोबर लक्ष्मण सर आमचे जे ओबीसीचे नेते आहेत, ती यायला अजूनच जास्त उत्साह आहे, कारण की गोरगरीब वंचित पीडित त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी म्हणजे मोठा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी न्याय देणं,
तर न्याय देण्याचा प्रयत्न न्याय न्याय देण्याचा प्रयत्न तर ते करतायत, मात्र आरोप प्रत्यारोपांना देखील त्यांना सामोरं जावं लागतं.
आरोपाचा काय विषय असतंय ते राजकारणी लोक मोठे हरामखोर, त्यांचं सांगायचं नाही. आमचा आमचा नेत्यासोबत आम्ही खंबीरपणे आहोत. लोकांनी आहे का नाही, काही लोकांनी काय बोलायले विनाकारण आहे का नाही, बारक्या बारक्या समाजाला टार्गेट करून सन्या जी दरी निर्माण केलेली आहे कुठंतरी आहे का नाही कमी व्हावी अशी सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे. पण ती राजकारणी लोक काय थांबायला तयार नाहीत आणि रोज वेगवेगळे
जे हाके यांना समाजानं गाडी दिली, मात्र त्या गाडीवरून देखील चर्चा पाहायला मिळत आहे.
ह्यांच्या घराच्या सगळ्या चौकशा करणं, ह्यांच्याकडे कुठून आले पैसे? अरे एखाद्या गोरगरिबाला आम्ही ह्या का नाही पन्नास शंभर दोनशे पाचशे रुपये करून जर गाडी घेऊन झाली तर ह्यांना मिरचू लागायची काही गरज नाही ना. मग ह्यांच्याकडे जी म्हणाला ती अमाऊंट मीट करी, ती पडद्या मागून आलेला आमदार आहे, त्याच्याकडे कुठून आले एवढे पैसे गाड्या फिड्या? आणि पुन्हा अजून सांगतो की वा लक्ष्मण हाकेचं असं तसं, तू किती बाटल्या खाली केल्यास तू बघ ना अगोदर.
जी आरोप करायला आहे किंवा बाटल्या ही करताय ती कर, त्यानं किती बाटल्या खाली केल्या गपची आंध्राच्या मागून, सगळ्या जनतेला माहिती आहे. तू आमच्या गोरगरीबावर टार्गेट करू नको बस.
खरं पाहिलं तर या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र जे प्रवक्ते जे आहेत ते चव्हाण हे देखील म्हणतायत की लक्ष्मण हाकेंना फिरू देणार नाहीत. त्यांच्याकडे वक्तव्याकडे कसं पाहता?
काय नाही, कसं असतंय, कुणी असू द्या, आमच्या लक्ष्मण हाके जी आहेत त्यांना नुसत्या त्यांच्या गाडीला बी ही लागू द्या, गाडीला बी तरी आम्ही आहोत.
तुम्ही या किती मैदानात यायची ती म्हणा.
हम्म, असं असं म्हणत नाही. काय करतात ही लोक, गोरगरिबाला त्रास द्यायचा. ही बाकीचे कसे आहेत, ते बंडखोर लोक असतात. आपल्याला ती म्हणायचं नाही. हे राज
समाज म्हणून सगळे तुम्ही ओबीसी पाठीमागं आहात.
आम्ही ओबीसीच्या आज नाही अर्ध्या रात्राचं बी पाठीमागं आहोत.
किती आनंद अ, चं वातावरण आहे लक्ष्मणजी हाके परळीच्या घाटनांदूरमध्ये येत आहेत म्हणून. ज्यावेळेस ही समजलं तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत म्हणून, त्यावेळेस काय भावना आहेत?
खूप आनंद वाटला.
पहिल्यांदाच पहिल्या पहिल्यांदाच पहिल्यांदाच आले की या अगोदर घाटनांदूरमध्ये येऊन गेलेले?
अगोदर एक दोन वेळेस येऊन गेलेले आहेत, कारण ओबीसी.
जयंती निमित्तही अ, पहिलंच येणं या ठिकाणी.
पहिल्यांदाच ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके सर येत आहेत आणि आम्ही मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं या ठिकाणी स्वागताची तयारी केली नाही.
या या अगोदर या अगोदर कधी आले होते? पहिल्यांदा.
त्यांचे म्हणजे बरेच प्रयत्न करून करून त्यांची तारीख घेतलेली आहे आणि त्यांना बी भरपूर ठिकाणी सगळा महाराष्ट्र फिरायचा आहे, त्याच्यातून बी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल बी आहे का लक्ष्मी सर हाक्यांचं खूप खूप आभार, धन्यवाद.
हे आमच्या ओबीसी समाजाचा म्हणजे की एक ढाण्या वाघ आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या समाज बांधवांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये ही जयंती या ठिकाणी पार पडणारे रॅलीचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आणखीन काही अपडेट्स मिळतील का लक्ष्मणजी हाके या ठिकाणी घाटनांदूरमध्ये आल्याच्या नंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, परळी, घाटनांदूर.